आपल्या सगळ्यांचा लाडका अभिनेता गोविंदा या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आपल्याला शुभेच्छा देत आहेत.
गोकुळच्या नगरीत धिंगाणा घालूया,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर सांभाळ तुझी हंडी होर गोविंदा.
कर्म निमित्त धर्म, धर्म निमित्त कर्म, त्याची पुन्हा सुरुवात आदरणीय एकनाथजी द्वारा पुन्हा सुरू झाली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंचावर उपस्थित आदरणीय एकनाथजी,
दुःख हे सार गोविंदा करणार पार.
सगळेच जेवढे नेतागण आलेत सगळ्यांना, तुम्ही सगळ्यांना आजच्या दिवसाच्या फार फार सगळ्यांना शुभेच्छा, शुभकामना. धन्यवाद. जय महाराष्ट्र.